आमदार अपात्रता सुनावणीचा निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागल्यानंतर शिंदे गटाच्या वतीने पालघर शहरात शिवसैनिकांचा जल्लोष पाहायला मिळाला, तर दुसरीकडे मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेकडून निषेध व्यक्त करण्यात आला असून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आमने सामने आल्याने पालघर शहरात काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून वाद होऊ नये ही दक्षता घेत दोन्ही गटांना वेगवेगळ्या बाजूने मार्गस्थ केले.
जल्लोष साजरा केल्यानंतर काय सांगाल?
काल महाराष्ट्राच्या विधानसभेचे विधिमंडळाचे विधानसभाध्यक्ष आदरणीय राहुल नार्वेकर यांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जी शिवसेना बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा विचारावर निर्माण झाली, जी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ठाणे पालघर जिल्ह्यात पोचवली, ती शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि खरी शिवसेनेचं जे चिन्ह आहे हे पुन्हा एकदा आदरणीय शिंदे साहेबांना बहाल केलं आणि हा संबंध महाराष्ट्रामध्ये जल्लोष होतोय आणि त्याच जल्लोषाचं रूपांतर पालघरमध्ये तुम्ही बघताय. आज शेकडोच्या संख्येने आज सर्व शिवसैनिक, ही शिवसेना खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचाराची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराची, ही शिंदे साहेबांचीच असल्याचं एकदा शिक्कामोर्तब केलंय आणि आज आम्ही आनंदोत्सव साजरा करतोय आणि संबंध महाराष्ट्र आज शिंदे साहेबांच्या मागे 100% ताठपणे उभा आहे.
निषेध जो आहे हा लोक कालच्या जो निर्णय दिला गेला सभागृहामध्ये, या निर्णयाच्या विरोधात हा निषेध आहे. हा निषेध नोंदवण्याचं कारण की आज जे चाललेलं आहे, अक्षरशः सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला पण पायदळी टाकून या शिंदे सरकारने पूर्णपणे चुकीचा आणि विरोधात निर्णय द्यायचा हा राजकीय निर्णय आहे. हा कुठलाही संविधानिक निर्णय नाही आहे. याच्यावर आमचे उद्धवसाहेब आणि सर्व टीम ही 100% सुप्रीम कोर्टात जाणार आहे. परंतु आजचा विषय हा लोकशाहीला खरोखर काळीमा फासणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला, आज महाराष्ट्राच्या जनतेला हे कळून चुकलेलं आहे की सरकार ही हुकुमशाहीच्या पद्धतीने वागत आहे आणि चुकीच्या निर्णयांनी आज ते महाराष्ट्रामध्ये आपली प्रतिमा स्वच्छ करण्याचं काम करत आहेत. परंतु जनसामान्यामध्ये आज उद्धव साहेबांबद्दल असलेला व आदित्य साहेबांवर असलेलं प्रेम हे एकत्र महाराष्ट्रामध्ये दिसून येते की गोरगरिबांमध्ये पण हा विषय आहे की उद्धव साहेब आज खऱ्या अर्थाने कोविड काळापासून जे काम केलं ते उल्लेखनीय होतं. फक्त काही थाट्या मोठ्या व मोठ्या भाषा करून किंवा चुकीच्या मार्गदर्शनाने आपण काहीतरी महाराष्ट्रात वेगळं करू असं वाटत असेल, परंतु हे असं होणार नाही आहे. ही लढाई आम्ही न्यायालयात नक्कीच जिंकू आणि आमचा निषेध हा कालच्या पूर्णपणे कालचा जो निर्णय असंवैधानिक निर्णय दिला गेला, या असंवैधानिक निर्णयाच्या विरोधात पालघर जिल्ह्याकडून युवासेना जिल्हाप्रमुख या नात्याने व शिवसेना पूर्ण उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने विरोध नोंदवला आहे आणि हा विरोध आपण बघितला आहे. अतिशय तीव्र प्रमाणे हा विरोध नोंदवला आहे. या विरोधात आम्ही असेच ठाम भूमिका घेऊन पूर्णपणे जेही सरकार आहे या सरकारच्या चुकीच्या कामगिरीला आम्ही तसंच उत्तर देऊ आणि उत्तर आता याच्यापुढे आम्ही रस्त्यावर उतरून देऊ, एवढं सांगतो.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.